श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, प्रत्येक दिवस प्रत्येक तिथी हा खूप महत्त्वाचा असतो आणि प्रत्येक महिन्याला प्रत्येक तिथी असे येत असतात की त्या तिथींना महत्त्व दिलं जातं. अशा काही तिथी असतात की 12 महिन्यामध्ये एक तिथी असा येत असतो की त्या तिथीला सर्व पूजा जी असते ती केल्याने आपल्याला पूर्ण प्राप्ती मिळत असते किंवा सेवेचा फलप्राप्ती आपल्याला मिळत असते. आता 12 महिन्यामध्ये 12 पौर्णिमा हे येत असतात, 12 महिन्यांमध्ये 12 अमावस्या हे येत असतात. पण बघा, 12 अमावस्यांची ताकद जी असते ती एकवटण्याचं काम एका अमावस्यामध्ये होत असतं. अशा काही अमावस्या ठराविक अमावस्या दिलेल्या असतात. त्याप्रमाणेच पौर्णिमा जी असते त्यासुद्धा त्याच पद्धतीने असतात. 12 महिन्याच्या 12 पौर्णिमा असतात, पण मात्र काही पौर्णिमा तिथी असे असतात की त्या पौर्णिमेला आपण जर पूजा किंवा काहीतरी सेवा किंवा काहीतरी उपाय केल्याने ती एकवटण्याची ताकद जी असते त्या तिथीला असते. आणि तशीच तिथी म्हणजेच काय, त्रिपुरारी पौर्णिमा. आता त्रिपुरारी पौर्णिमा येणार आहे आपली बघा 5 नोव्हेंबर या दिवशी. त्या दिवशी आपल्याला मी जो उपाय सांगणार आहे तो नक्कीच तुम्ही करून बघा. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण खूप मेहनत करत आहेत, कष्ट करत आहेत, पण त्या कष्टाला यश प्राप्ती मिळत नाही, कुठेतरी आपल्याला कमी पडत आहोत. तर तुम्हाला हे उपाय नक्कीच करून बघा. तुम्हाला हे उपाय केल्यानंतर फरक जाणवेल. सोपे आणि रामबाण असे उपाय आहेत, नक्कीच करून बघा. काही जास्त आपल्याला खर्च लागणार नाही किंवा कुठल्याही गोष्टी लागत नाही. फक्त तुम्हाला सांगेल, तुमचं कष्ट जर प्रामाणिक असतं तर तुमचे यश हे निश्चित असतं, पण त्यासाठी आपल्याला अध्यात्माची जोड लागत असते. पण आपण सेवा किंवा उपाय करत असताना आपल्या मनाची एकाग्रता, आपल्या मनाचा विश्वास सुद्धा असणं खूप महत्त्वाचं असतं. कुठलाही उपाय तुम्ही करा, त्यामध्ये तुमचा विश्वास हा खूप काम करत असतो मोठं. म्हणून पूर्णपणे विश्वासाने तुम्हाला या सेवा करायच्या आहेत किंवा हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणता बरं बघा, तर आवळा जो असतो, आवळ्यापासून आपल्याला दिवे लावायचे आहेत. बघा, त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या सगळ्यांनाच माहिती की भगवान शंकरांनी त्रिपुरासूर जो राक्षस होता त्याचा वध केलेला होता. ब्रह्मदेवांनी त्यांना वरदान दिलेलं होतं त्रिपुरासुराला की तुझा वध कुणीही करू शकणार नाही किंवा त्याला अमरण असं दिलेलं होतं, जे वरदान होतं ते. पण त्यांनी जेव्हा हाहाकार माजवला तेव्हा महादेवांनी त्यांना त्याच्यासोबत 3 दिवस युद्ध करून त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्याचा वध केलेला होता आणि त्या दिवशी दीपोत्सव हा साजरा केला जातो. आता दीपोत्सव म्हटलं की दिवाळीसारखा हा सण साजरा केला जातो. बऱ्याच ठिकाणी दीप प्रज्वलित केले जातात. महादेवा जेव्हा जिंकले होते युद्ध म्हणून हा सण साजरा केला जातो आणि वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आपण लावत असतो. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सेवा करायची आहे. दिव्याला खूप महत्त्व दिलं जातं, कारण आपण छोटी असो मोठी असो कुठलीही सेवा करत असतो तेव्हा दिवा असा असतो की ती सेवा जी असते ती परमात्मापर्यंत, परमेश्वरापर्यंत न्यायचं काम हा दिवा करत असतो. म्हणून दिव्याला महत्त्व दिलं जातं. ते वेगवेगळ्या प्रकारचे दिवे असतात, त्या पद्धतीने असे दिवे जे प्रज्वलित तुम्ही करणार आहेत त्याला खूप महत्त्व त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आहे. नक्कीच या दिवशी तुम्ही असे दिवे प्रज्वलित करू शकता. तो बरेचसे आता पुढे एक सेवा अजून दिव्याची येणार आहे, 700-750 वातींची, ती सुद्धा लावली जाते. त्या पद्धतीनेच तुम्हाला सांगेल, हा सुद्धा जो दिवा मी सांगणार आहे हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला सेवा करायची आहे. ज्यांना कुणाला आर्थिक प्रॉब्लेम आहे, नोकरीमध्ये म्हणजे यश प्राप्ती मिळत नाही, अशांसाठी हा उपाय तुम्ही करू शकतात. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे आवळा जो आहे त्यापासून. आता आवळा का बरं? बघा, भगवान विष्णू जे असतात त्यांना अतिप्रिय असलेला हा आवळा असतो. आपण त्याच्या वाती जर त्या दिवशी प्रज्वलित केल्या तर नक्कीच आपल्याला ही यश प्राप्ती मिळत असते. पौर्णिमा सुद्धा त्या दिवशी तिथी खूप सुंदर आहे, म्हणून त्या दिवशी आपल्याला आवळ्याचे दिवे लावायचे आहेत. आता आवळ्याचे दिवे लावत असताना ते कसे प्रज्वलित करावे, तर बघा आपल्या घरामध्ये तुम्ही हे दिवे लावू शकतात. आपल्या घरामध्ये दिवे लावत असताना आपल्याला आवळा घ्यायचा आहे. आवळ्याची जी सुपारी असते बघा, मध्यभागी कट करा. कट केल्यानंतर आवळ्याचे 2 तुकडे होतात, मधली सुपारी आपण काढून घ्यायची आणि त्या आवळ्यावरती आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दिवे हे तुपाचे असावेत, फुलवाती ज्या असतात त्या तुपाच्या असावेत. अगदी बघा तुम्ही कमीत कमी 2 दिवे लावू शकतात आपल्या घरामध्ये, 2 लावा. त्यानंतर तुमची इच्छा असेल, तुमचा विश्वास असेल, तुमची मनाची जशी इच्छा झाली तेवढे दिवे तुम्ही प्रज्वलित करू शकतात. अगदी 2 करा, 5 करा, 7 करा, 11 करा, पण कमीत कमी 2 दिवे मी तुम्हाला सांगेन. 2 फुलवाती तुपाच्या, गाईच्या तुपाच्या फुलवाती तुम्हाला त्या दिवशी प्रज्वलित करायच्या आहेत. आवळ्याचे दिवे जे आहेत ते आपल्याला आपल्या देवघरासमोर लावायचे आहेत आणि आपल्याला तुम्हाला जी इच्छा असेल त्या मंत्रस्तोत्रांचं तुम्ही तिथे करायचे आहे. जसं लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कुठल्या सेवा करत असतो त्यामध्ये कुठले मंत्रस्तोत्र वापरतो ते मंत्रस्तोत्र तिथे म्हणू शकतात. आता त्यामध्ये बघा तुम्ही सेवा करत असताना तुम्ही श्रीसुक्त म्हणू शकतात, लक्ष्मी मातेचे मंत्र जे असतात ते म्हणू शकतात, भगवान विष्णूंचा मंत्र जो असतो आपला तो म्हणू शकतात, व्यंकटेश स्तोत्र आपण म्हणू शकतो, विष्णू सहस्रनाम म्हणू शकतो. तर लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या सेवा आपल्याला येत असतात त्या आपण सेवा तिथे म्हणू शकतात. श्रीसुक्तम 16 वेळा आपण म्हणू शकतो किंवा महालक्ष्मी अष्टकम सुद्धा आपण तिथे 16 वेळा म्हणू शकतो. कुठलीही एक सेवा तुम्ही करा तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने आपल्याला त्या सेवा करायच्या आहेत. याने खरंच सांगते तुम्हाला खूप फरक जाणवेल. त्यानंतर अजून एक सांगेल तुम्हाला, बघा आपण जेव्हा ही सेवा करत असतो त्यावेळेस आपल्या मनातला भाव खूप पवित्र असावा आणि तो भाव ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त 2 दिवे तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकतात. त्यानंतर तुम्हाला अजून सांगेल, हे दिवे जे असतात आवळ्याचे दिवे, हे तुमच्या घरामध्ये ग्रहदोष असेल किंवा नवग्रहांची तुम्हाला शांती करायला सांगितली असेल किंवा नवग्रह जे दोष असतात आपल्या कुंडलीमध्ये सुद्धा असतील तुमच्या, जर तुम्हाला सांगितलेलं असेल की नवग्रहांचा दोष आहे किंवा ग्रहदोष आहेत तर तरी सुद्धा तुम्ही हे दिवे जे असतात ते तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. पण ते कुठे करायचे आहेत, ज्यांना कुणाला नवग्रहांचा दोष सांगितलेला असेल त्यांना मात्र हे दिवे तुम्हाला आपल्या भगवान शिवांच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. आता भगवान शिवांच्या मंदिरात प्रज्वलित करत असताना हे दिवे तुम्हाला 11 दिवे घ्यायचे आहेत. आवळ्याचे दिवे, तुपाचे, गाईच्या तुपाचे दिवे तुम्हाला 11 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. भगवान शिवांच्या मंदिरामध्ये तुम्ही बघा गाभाऱ्यातच प्रज्वलित करा असं मी तुम्हाला सांगणार नाही, कारण त्या दिवशी मंदिरांमध्ये खूप गर्दी राहते, म्हणून तुम्ही तिथे नमस्कार करावा, भगवान शिवांना आपली जी काही अडचण असेल ती सांगावी आणि आपण गाभाऱ्याच्या बाहेर जागा असते तिथे प्रज्वलित करू शकतात. तिथे प्रज्वलित केल्यानंतर आपण भगवान शिवांचा मंत्र जो असेल तो तुम्ही एक माळ जप करा.
यथाशक्ती सेवा करू शकतात, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही सेवा भगवान शिवांची तिथे करायची आहे. आणि त्यानंतर ते दिवे जे असणार आहेत ते दिवे तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये त्याच रात्री तुम्हाला विसर्जन करायचे आहेत. हे नऊ ग्रह शांती किंवा नऊ ग्रहांचा दोष ज्यांना असेल त्यांच्यासाठी हा उपाय आहे असं सांगेल. आणि जे लक्ष्मी प्राप्तीसाठी जो उपाय सांगितला तो आपल्या घरामध्ये आवळ्याचे दिवे लावायचे आहेत. अगदी 2 लावा, 11 लावा, 5 लावा. ते दिवे दुसऱ्या दिवशी आपण निर्माल्यात टाकून द्यायचे, ते देवघराच्या समोर आपण लावणार आहेत ते. आणि जे मंदिरामध्ये आपण नवग्रहांसाठी लावणार आहे ते वाहत्या पाण्यामध्ये त्याच दिवशी तुम्हाला विसर्जित करायचं आहे, हे लक्षात आलं असेल. अजून एक सुंदर अशी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. भगवान शिवांना त्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला भगवान शिवांची महादेवाची जी पिंड असते, तुमच्या घरामध्ये जर पिंड नसेल महादेवांची, पिंड स्वरूपात आपण पूजा करत असतो तर नक्कीच तुम्हाला सांगेल तुम्ही नक्कीच पिंड स्थापित करा तुमच्या घरामध्ये. ज्या घरामध्ये महादेवाची पिंड नसेल ते घर हे स्मशानावत असतं असं मान्यता आहे. म्हणून आपल्या घरामध्ये नक्कीच महादेवाची पिंड असावी. आपल्या घरातील दोष निवारण्याचं काम हे mahadev करत असतात, म्हणून नक्कीच तुमच्या घरात शिवाची पिंड असावी. आता शिवाची पिंड ती कशी असावी ते मी तुम्हाला सांगणार नाही, तर इथे सांगेल कुठलीही असू द्या, तुमच्या देवघरात जी पिंड असेल, स्फटिकाची असू द्या, पंचधातूची असू द्या, पितळी असू द्या, कुठल्याही धातूची, चांदीची असू द्या, तुमच्या घरात जी महादेवाची पिंड असेल त्या पिंडीचा तुम्हाला त्या दिवशी कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. कच्चं दूध हे गाईचं असावं, गाईचं कच्चं दूध असेल त्याचा अभिषेकाला खूप महत्व आहे. आणि कच्चं दूध म्हणजे तापवून थंड केलेलं नाही, तर आपण जसं काही दुकानातून आणतो किंवा गोठ्यामधून, गाईच्या गोठ्यामधून आणणार आहोत त्या दुधाचा असाच्या असं घेऊन आपल्याला अभिषेक करायचा आहे. तापवून थंड करू का, तर नाही, दूध हे तापवायचं नाही, थंड दुधानेच आपल्याला भगवान शिवांचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना तुम्हाला भगवान शिवांची जी काही आराधना येत असेल, जे मंत्रस्तोत्र येत असतील अगदी ते तुम्ही म्हणू शकता तिथे. असं मी तुम्हाला सांगणार आहे की हेच म्हणा, तुम्ही रुद्राभिषेक सुद्धा करू शकता, तुम्ही रुद्रीपठण नुसतं करू शकता. तुम्हाला सांगेल की बघा नुसतं ओम नमः शिवाय तुम्ही म्हणू शकतात. नंतर रुद्र गायत्री मंत्र आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, हा मंत्र सुद्धा म्हणून तुम्ही अभिषेक करू शकतात. असं मी म्हणणार नाही की हे मंत्र स्तोत्र म्हणा किंवा हे करा, फक्त तुम्हाला सांगेल गाईच्या दुधाने, कच्च्या दुधाने महादेवांचा त्या दिवशी तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ही सुद्धा लक्ष्मी प्राप्तीची खूप सुंदर अशी सेवा आहे, ही सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर जे दूध राहील ते काय करावं हा सुद्धा बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो. तर ते दूध तुम्ही महादेवाच्या मंदिरात परत तिथे पिंड असते आपली महादेवांची, तिथे अर्पण करू शकतात. या पद्धतीने करा. आता तुम्ही असा प्रश्न विचारू नका की महादेवाचं मंदिर नसेल, कारण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी महादेवाचं मंदिर हे तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे हा प्रश्न विचारणंच व्यर्थ आहे. म्हणून तुम्हाला सांगेल या पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हे तिघेही उपाय आहेत, यापैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकता. दिवे जे प्रज्वलित तुम्ही करणार आहेत त्याला खूप महत्त्व त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आहे. नक्कीच या दिवशी तुम्ही असे दिवे प्रज्वलित करू शकता. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असणार तर सबस्क्राईब करा.